ठाकरे गट आणि Congress मध्ये वादाचा भडका उडालेला आहे. आम्ही धमक्यांना भीक घालत नाही, दराडेंकडून राहुल गांधी यांना धमकी देण्यात आली आहे. Congress चं त्यावर काय प्रत्युत्तर येते ते बघावं लागेल. राहुल गांधी हे नाशिकमध्ये आल्यास आम्ही त्यांना काळं फासू असं ठाकरे गटाकडून म्हटलं गेलं होतं. त्यामुळे आता ठाकरे गट आणि Congress मध्ये वादाला सुरुवात झाली आहे.
आणि कुठल्याही भ्याड धमकीला राहुल गांधी आणि Congress घाबरणार नाही. स्वातंत्र्याचा इतिहास Congress पक्षाला आहे, राहुल गांधीला आहे, ते आमचे नेते आहेत. कोणी जर भ्याड स्वरूपाच्या जर धमक्या देत असतील तर त्यांना राहुल गांधी सोडा, आमचा Congress चा सामान्य कार्यकर्ता हा पुरून उरेल. त्यामुळे अशा धमक्या राहुल गांधींना आणि Congress पक्षाला देऊ नये.
धमकी देणं एवढं सोपं नाही आहे आणि असं कोणीतरी वायफळगिरी जर करत असेल तर त्या ठिकाणी त्याची खबरदारी आम्हालाही घेता येते. आम्ही शांततेच्या मार्गाने, महात्मा गांधींच्या मार्गाने चालणारे अस अहिंसेची मंडळी आहोत. पण आता कलयुग आहे आणि कलयुगामध्ये आम्हालाही कलयुगासारखं वागता येतं एवढं लक्षात ठेवावे.